Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. डोंगऱ्या देव आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत डोंगरेदेव महाराजांच्या कार्यक्रमासाठी बीजेपीचे शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा यांची कार्यक्रमाला उपस्थिती. बिंदू शेठ शर्मा यांनी आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत डोंगरेदेव महाराज या कार्यक्रमासाठी भेट दिली व या कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमादरम्यान त्यांनी त्यांच्याबरोबर नृत्य केले व त्यांच्याबरोबर त्यांचे साथीदार धर्म सुरेश पवार, गोकुळ जाधव, गणेश जाधव, बापू जाधव, संजय सूर्यवंशी, सुधाकर रौंदळ उपस्थित होते. या सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. आदिवासी बांधव ग्रामस्थ मुंजवाड सौंदाणे विजय माऊली यांच्या शेतात कार्यक्रम होता. Vande Maharashtra T V media news, doctor Tukaram Gawali, Malegaon.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.